हाय, नमस्ते. बरं आहेत, बरं आहेत. लाईव्ह अचानक बंद पडले म्हणून मी रिटर्न आले आता. लाईव्ह बंद पडले अचानक. आवाज येत नाही का? येतोय आवाज, येतोय आवाज. येतो असेल आवाज. कसे आहे देवाना मस्ताना दादा, कसे आहेत तुम्ही? लाईव्ह दिसते का? अनिशा ताईला बोलू का? काय बोलणार? काय बोलणार दादा? लाईव्ह चालू आहे का त्यांची, की बंद झाले? मनीषा ताईला विचारा, मी किती चांगले माणूस आहे ते. हो का? बरं. संध्याकाळी पण मी बघले होते आणि दुपारी पण ना, जेव्हा मी आले होते तेव्हा पण आणि आता पण बघितले होते. आता झाले बंद का लाईव्ह? मनीषा ताईची लाईव्ह बंद झाली का? बोलवा, बोलवा. तुमच्यासोबत बोलायला बोलवा.
कोण आहेत बाकी कमेंट करत जा. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. हाय दादा, नमस्ते, स्वागत आहे. दादा, लाईव्ह बंद पडले, अचानक बंद पडले म्हणून मी रिटर्न आले. लाईव्ह बंद पडले अचानक, बोलता बोलताच. मराठी कमेंट करत जा सर्वांनी. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचे जेवण झालं का? लाईक करा सर्वांनी. लाईक कमेंट करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा. कोणाला लाईक करू? लाईकला लाईक करा. श्रीनाथ भाऊ माझा भाऊ आहे का ताई? असेल भाऊ, तुमचा पण भाऊ असेल दादा. टोकरे भाऊ आहे माझा भाऊ, हो ना. घसा बसल्या जास्तच. टोकरे भाऊ गेले घरी आता. राणी ताई पण आहे माझी. <laughs> हो ना, राणीताई पण आहे. लहान भाऊ, राणीताई लहान भाऊ आहेत. त्याच्यामध्ये मोबाईल निघून खाली पडतो. राणीताई पण आहे माझी भाऊ. श्रीनाथ दादाला मी विचारले, बोलले तर कुठे गायब झाले काय माहित. <coughs> दोन कमेंट फक्त आले त्यांचे आणि गायब झाले. हाय बहिणी, हाय, नमस्ते, स्वागत आहे. आम्ही हाय हाय, नमस्ते. लाईक करा सर्वांनी, फटाफट लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. भाऊ कुठे आहेत वहिनी? कमेंट डिलीट का करतात?
सर्वांनी लाईक करत जा, लाईक करत जा, लाईक करत जा. दिवाना मस्ताना दादा कुठे गायब झाले? गायब झाले का? जय हिंदू, जय हिंदू दादा. हाय, नमस्ते, स्वागत आहे सर्वांचं. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी फटाफट लाईक करत जा. फौजी साहेब, जय हिंदू, जय हिंदू. प्रतीक भाऊ नमस्कार, thank you supporting बद्दल. मराठी कमेंट करत जा दादा. प्रतीक भाऊ मराठी बोला, मराठी कमेंट करा सर्वांनी. झाले जेवण का? जेवण झाले का? तर भाऊ नमस्कार. लाईक करा मित्रांनो. संतोष दादा बोलता लाईक करा, लाईक करा सर्वांनी. मी पण बोलते लाईक करा सर्वांनी. हे उशीरच तुमचं झाले का? मच्छर निघालं दाजीला संतोष दादा. उशिराने कमेंट पण येतात मला. कुठे गायब झाले आता?
गेले पळून का संतोष दादा? अरे बापरे, एवढे कमेंट आलेत आणि मला इथे कमेंट दिसत नाही. सॉरी संतोष दादा, मला वाटले की पळून गेले का, एवढे कमेंट गेले वरती. प्रतीक भाऊ, मराठी बोला प्लीज. झाले प्रतीक भाऊ जेवण? आज उशीर झाले. ओळखतात का संतोष दादा तुम्हाला? मी काय मग निवांत आहेत का तुमचं? मच्छर चावतात दाजीला, दाजी गेले तिकडे फिरतात, कुठे गेले काय माहिती संतोष दादा. हो, प्रतीक भाऊ निवांत आहे. पालघरमधून आहेत. तुम्ही कुठून आहेत? पालघरमधून आहेत. दिसले, दिसले. दुसऱ्या मोबाईलवरती बघते मी संतोष दादा. ताई पालघरवरून आहेत. तुम्ही आणि तुम्ही <laughs> नागपूर. जॉब करत आहे का संतोष दादा? नाही दादा, नाही ओळखत कोण. अरे की समोर बोला, सरकं बोला दादा.
गंदगी असतील दादा, त्याला घालव वरती आकाशात. हो का दादा? आवाज येतो का? ते नाही, दुसरे कोणी असतील त्यांना बोलते दादा. कुणाच्या तरी गंदगी कमेंट आली का त्यांना वरती घालवा. चांगले आहे प्रतीक भाऊ. संगीताताईची वाट बघते मी आता. संगीताताई कधी येईल काय माहिती नाही. हो का? ओके दादा. आहे. हो का दादा? खूप छान. प्रतीक भाऊ, खूप छान, खूप छान. लागले. सहा जणांची वॉचिंग आहे. फटाफट कमेंट करत जा सर्वांनी. तुम्ही कुठून आहेत प्रतीक भाऊ? सांगली, सांगली. कुठे गायब झाले? बोला बोला. मस्त प्रतीक भाऊ. हसा हसा, हसत राहा. इथे नाही ना कमेंट दिसत. अशीच होतात, काय होते काय माहिती कमेंटला. हशी आली का संतोष दादाला? जास्त हशी आली वाटते. हशी आली जास्त.
आता मेसेज आले की ताई लाईव्ह आले. हो का संतोष दादा, एवढे लेट आले, एवढे लेट आले मेसेज. मी आल्यावरच आहे. हो का? लाईव्हवरच आहे, लाईव्हवरच आहे. बाहेर जाते बरं मी. गरम झाले मोबाईल पण. तुम्ही नाशिकचे आहात, तुम्हाला तर सगळंच माहिती असेल संतोष दादा. खूप नेट प्रॉब्लेम आहे वाटते ताई. हो संतोष दादा, खूप नेट प्रॉब्लेम आहे आज. त्या <laughs> नाही दादा, बाहेर नका जाऊ ताई. बाहेरच येऊन बसले मी आता. बाहेरच येऊन बसले मी आता.